ठिकाणी उपलब्ध होऊ शकणार. तसेच जे वर्धा जिल्ह्याचे जे दुसरे तालुका आहे त्या ठिकाणी पण आम्ही त्यासाठी किओस्क किंवा डेस्क नियोजन करत आहे. राहणार आणि तिकीट्समध्ये तुम्हाला वेगळी वेगळी जी एंट्री होणार त्याबद्दल पण त्यामध्ये नमूद राहणार. तसेच दुसरी माझी अपेक्षा राहील सर्वांकडून की या ठिकाणी तुम्ही परिवारसह यावे आणि कारण आम्ही एक कॉम्प्रिहेन्सिव्ह प्रोग्राम, त्यामध्ये हिंदी सिंगिंग, मराठी आर्टिस्टांचे परफॉर्मन्स, तसेच एक जे व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट आहे आपली, ते डोरेमॉन किंवा जे वेगळे वेगळे कार्टून असते त्यांची आवाज काढत आहे. तर सर्वांसाठी आम्ही काही ना काही या प्रोग्राममध्ये समाविष्ट केलेलं आहे. तुम्हाला जे काय तुम्ही तिकीट घेणार 500 रुपये किंवा 1000 रुपये किंवा 1500 रुपये, त्याच्यात तुम्हाला पूर्ण पैशा वसूल प्रोग्राम त्या ठिकाणी भेटणार. हे माझी ॲश्युरन्स आहे, गॅरंटी आहे. तुम्ही सर्व या ठिकाणी यावे आणि एन्जॉय करावे अशी अपेक्षा. धन्यवाद.